नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. मी या वांगी गावचा एक सदस्य आहे. आपल्याला माहिती आहे की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याच प्रांगणात ग्रामसभा वांगी ग्रामपंचायतीतर्फे आयोजित करण्यात आली होती. अत्यंत खेदाची बाब म्हणजे त्या दिवशी वांगी गावाच्या इतिहासातील अतिशय काळाकुट्ट दिवस उजाडला. लोकशाहीची त्या दिवशी हत्या झाली, संविधानाचा खून झाला. याचं कारण होतं की या ठिकाणी जो प्रश्न विचारेल त्याचा आवाज दाबणे, जो प्रश्न विचारेल त्याला मारणे, जो प्रश्न विचारेल त्याला धक्काबुक्की करणे, हा या वांगी गावचा काही चार पाच टोळक्यांनी पिंड केला होता. त्याच ग्रामसभेत या गावचे ग्रामस्थ या नात्याने ग्रामसभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे. म्हणून सचिन नामदेवराव जाधव त्यांचं भगवे वादळ फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे, त्या माध्यमातून ते समाज उपयोगी कामं करत असतात. सचिन नामदेवराव जाधव हे शांतपणे बसले होते. त्यांनी प्रश्नही विचारला नव्हता, कारण की त्यांनी असं सांगितलं की सगळ्यांचं होऊ द्याल, माझे प्रश्न शेवटी घ्या. असे असतानाही एक ग्रामस्थ जेव्हा प्रश्न विचारत होता तेव्हा अचानकपणे सचिन जाधव यांना टार्गेट करण्यात आलं. हे टार्गेट कशासाठी? की तुम्ही ग्रामसभेत प्रश्न विचारायचे नाही, तुम्ही ग्रामसभेत भ्रष्टाचाराबद्दल काही बोलायचं नाही, तुम्ही ग्रामसभेमध्ये कुठल्याही प्रकारचे कोणावरतीही काही केलं असेल तर आरोप करायचे नाही. अशा स्वरूपात एक षडयंत्रपूर्वक, मी मुद्दाम षडयंत्र करतो म्हणतो, कारण की ह्या पूर्वीच्या ग्रामसभेमध्ये असा प्रसंग होणार होता, तरीही ती ग्रामसभा काही कारणास रद्द करण्यात आली. असं असतानाही सचिन नामदेवराव जाधव यांनी चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला रीतसर पत्र द्यायला गेले की या ग्रामसभेमध्ये काहीतरी होऊ शकतं, त्या ठिकाणी आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या. पण दुर्दैवानं पोलिसांनी ते पत्र घेतलं नाही. शेवटी यांनी काय केलं, यांनी ते पत्र डीवायएसपी ला पाठवलं आणि सांगितलं की शस्त्रधारी पोलीस याची मागणी केली. असं असतानाही पोलीस या ठिकाणी होते, परंतु जर शस्त्रधारी पोलीस असते तर अशा ग्रामस्थावरती अन्याय झाला नसता. मला असं म्हणायचं आहे, विचारांची लढाई ही विचारानं व्हायला हवी आहे, मुद्द्याची गुद्द्याचा हा विषय नव्हता. पण तुम्ही जर प्रश्न विचाराल तर तुम्हाला गुद्द्याने हाणलं जाईल, ही जी भाषा आहे ही अत्यंत चुकीची आहे, लोकशाहीला अशोभनीय आहे. त्या दिवशी यावरती एफ आय आर झालेला आहे. दुर्दैवानं त्या सर्व तरुण पोराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे त्या पोरांना फूस लावणारे नेते मंडळी एफ आय आर मध्ये कुठेही दिसत नाही. म्हणजे ज्यांनी कट रचला, ज्यांनी फूस लावली, ज्यांनी तरुण पोरांना भडकवलं, त्यांची नावं एफ आय आर मध्ये नाहीत. कारण की त्यांनी षडयंत्रपूर्वक ती नावं त्यातून वगळलेली आहेत का, असा आमचा प्राथमिक संशय आहे. म्हणजे तरुण चांगल्या पोरांना त्यांनी तोंडाशी लावलं, पण जे षडयंत्र करत होते, ज्यांची नावं एफ I R मध्ये पाहिजे नव्हती, ज्यांनी उकसवलं, कट रचला, असं एकाचही नाव त्या एफ I R मध्ये नाही. म्हणून या ग्रामस्थांनी तरुण पोरांची करिअर बर्बाद केली आहे असा आमचा आरोप आहे. दुसरं म्हणजे मी या ठिकाणी का आलोय, कारण की या ठिकाणी हे पवित्र मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. या गावाचं हे विठ्ठल रुक्मिणी दोन्ही आराध्य दैवत आहे. आम्ही त्यांचा सन्मान राखतो. गावाचं पवित्र असलेलं स्थान या ठिकाणी ग्रामसभा वास्तविक झाली नाही पाहिजे, ग्रामसभेची जागा नाही, परंतु ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही ग्रामसभा करता त्याबद्दल आक्षेप नाही, परंतु आमच्या या देवाच्या ज्या ठिकाणी आम्ही ही पवित्र स्थान मानतो, हे आमचं आराध्य स्थान आहे, हे आमचं तीर्थक्षेत्र स्थान आहे, त्या ठिकाणी आम्ही येतो, भक्तिभावाने पूजा करतो. अशा स्थानी येऊन कोणी जर मारामारी करत असेल, गुंडगिरी करत असेल, त्यामुळे धार्मिक भावना आमच्या दुखावल्या गेलेल्या आहेत. इथलं जे पावित्र्य या मंदिराचं एक पावित्र्य आहे, लोक येतात सकाळी सकाळी रामकृष्ण हरी म्हणतात आणि या मंदिरावरती नतमस्तक होतात, त्या पावित्र्याला आमच्या धक्का लागलेला आहे. हे भक्तीचं मंदिर आहे, गावच्या एकात्मतेचं मंदिर आहे. या भक्तीच्या आणि एकात्मतेच्या मंदिराला त्या दिवशी झालेल्या मारहाणीने धक्का लागलेला आहे. या सर्वामुळे आम्ही असा निश्चय केलेला आहे की ते पवित्र पावित्र्य आणि तो धक्का तो समूह नष्ट करायचा. आम्ही सगळे या ठिकाणी ग्रामस्थ या ठिकाणी गोमातेला आपण सगळे देव मानतो, गोमाते गोमातेची पूजा करतो, त्याचं गोमूत्रही तेवढंच पवित्र आहे. त्या गोमूत्राने ही जागा ज्या ठिकाणी हा प्रकार घडला ती जागा पवित्र करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ, पांडुरंगाचे भक्त सगळे या ठिकाणी गोमूत्र शिंपडा या ठिकाणी आलोय की ही जागा काही समाजकंटकांनी काही षडयंत्र करून ही जागा आमची भ्रष्ट केली आहे. आमच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये यापूर्वी वांद्रेच्या इतिहासामध्ये कधी असा प्रसंग घडला नव्हता, तो प्रसंग घडलेला आहे. त्यामुळे आम्हाला अति वेदना झालेल्या आहेत, आमचं दुःख आहे. हा पांडुरंग सगळ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, देशाचा आराध्य दैवत आहे, ज्याला आम्ही आमचा बाप मानतो. आम्ही या ठिकाणी शांतीचा शांतीसाठी येतो. आज आमचे हजारो वारकरी अंगावरती पताका घेऊन, भगवी पताका घेऊन त्या ठिकाणी पंढरपूरला जातात. त्याच भगवी पताचा पताकाचा आम्ही सगळे मान राखतो आणि त्याच भगवे वादळ फाउंडेशनच्या अध्यक्षाला या ठिकाणी मारहाण होत असेल तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. या मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी, या धर्माची आणि भक्तीची या मंदिराची जोड तशीच राहावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि तरुण मंडळी एकत्र आलोय. आम्ही या ठिकाणी गोमूत्र शिंपडणार आहे. ही भक्तीची जागा, ही पवित्र जागा आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा उद्योग परत हो देऊ नये. माझा या ठिकाणी मंदिर कमिटी असेल, किंवा मंदिराची देखरेख करणार असतील, मला अशी विनंती करायची आहे का एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, त्यांना एक हॉल मिळत नाही का ग्रामसभा घ्यायला? अशा ठिकाणी यायचं, गुंडगिरी करायची, दादागिरी करायची, षडयंत्र करायचं, हे स्थान आहे का गुंडगिरी करायचं? हे स्थान आहे का दादागिरी करायचं? हे स्थान आहे का षडयंत्र करायचं? या गोष्टीचा प्रथमतः मी वांगीकर ग्रामस्थ म्हणून निषेध व्यक्त करतो. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी गोमूत्र घेऊन आलेलो आहे. आम्ही मंदिराच्या आजूबाजूला आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी हे गोमूत्र शिंपडणार आहे. आणि हा धडा आहे का सर्वांना की अशा स्वरूपाचं देवी देवतांच्या मंदिरात अशा प्रकारचं कृत्य करू नये. हे कृत्य औरंगजेब करायचा, अफजल खान करायचा, आमच्या देवदेवतेंची विटंबना करायच्या, त्या जातीचे जमातीचे तुम्ही आहात का? हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्हाला ही गोष्ट सहन होण्यापलीकडे आहे. आमच्या मंदिरामध्ये अशी मारहाण, टोळधाड, षडयंत्रकारी वृत्ती जर जन्मास घेत असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे. त्यामुळे आगामी ग्रामसभा इथं आयोजित करू नका असं आमचं म्हणणं आहे. योग्य ठिकाणी, व्यवस्थित ठिकाणी घ्या, कारण की हे पवित्र स्थान आहे, आमच्या विठ्ठल रुक्मिणी स्थान आहे. गावाच्या सहयोगाने बांधलेलं मंदिर आहे, प्रत्येकाची वीट या ठिकाणी लागले. त्यामुळे हे फक्त बांधकाम नाहीये, हे एक पवित्र स्थान आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आमचं गोमूत्र घेऊन आलेलो आहे. आम्ही त्या ठिकाणी शिंपडणार आहे आणि त्या पवित्र कार्यास आणि आस्थेसाठी आणि धर्माच्या कार्यास हातभार लावणार आहे. धन्यवाद.